साथीदाराचा रात्री भांडणात खून करून झोपेत मयत झाल्याची खोटी माहिती देणारा इसम पोलिसांच्या ताब्यात. पोलीस ठाणे कदीम जालना हद्दीतील हकीम मोहल्ला येथे मुख्तार खान यांच्या घरात भाड्याने राहणारे गाझियाबाद येथील व्यापारी मोहम्मद साकीर बाबू, वय 32 वर्ष, धंदा गॅस शेगडी व्यापारी, मूळ राहणार लोणी, गाझियाबाद, उत्तर प्रदेशाने त्याच्याबरोबर राहणारा त्याच्याच गावातील कामगार असलेला इसम नामे मोहम्मद इकलाक मलिक, वय 39 वर्ष, धंदा फेरीवाला, राहणार लोणी, गाझियाबाद, उत्तर प्रदेश याचा दिनांक 25/9/2025 रोजी 10 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास दारू पिऊन घरी आला. त्या दोघांमध्ये त्यावरून वाद झाले. मात्र मयत इकलाक याने त्यास दारूच्या नशेत शिवीगाळ करून त्याची दाढी ओढली. याचाच राग मनात धरून आरोपी साकीर याने इकलाक यास मारहाण केली. त्याच मारहाणीत इकलाक बेशुद्ध झाला. सकाळ झाल्यावर आरोपीने इकलाक यास उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु उठला नाही. म्हणून त्याने त्यास रुग्णवाहिकेमध्ये बसवून जिल्हा शासकीय रुग्णालय जालना येथे नेले आणि इकलाक याने दारू पिलेली असून तो झोपेतच मयत झाल्याची खोटी माहिती वैद्यकीय अधिकारी, पोलीस आणि इकलाक यांच्या घरच्यांना दिली. दिनांक 26/9/2025 रोजी याबाबत अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांच्याकडे देण्यात आला. मयताने नातेवाईकांनी अंत्यविधी करून येऊन जबाब देण्याचे सांगितले. पुढील तपासात प्राथमिक अहवालात मयतास अंतर्गत दुखापती होऊन बरगडी तुटून लिव्हरला दुखापत होऊन रक्तस्राव होऊन दुखापत झाली, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. त्यावरून आरोपी नामे मोहम्मद साकीर बाबू, वय 32 वर्ष, राहणार उत्तर प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलीस निरीक्षक जनार्दन सेवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव, पोलीस हवालदार सदाशिव राठोड, पोलीस अंमलदार विलास राऊत, पोलीस अंमलदार अशफाक शहा यांनी गोपनीय माहितीवरून दिनांक 29/9/2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास विशाल कॉर्नर, औरंगाबाद चौफुली, जालना येथून ताब्यात घेतले. सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी आरोपीकडे कसून चौकशी केली असता आरोपीने त्याचा गुन्हा कबूल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे कदीम जालना येथे गुन्हे रजिस्टर क्रमांक 413/2025, कलम 103(2), 340 भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाडे करीत आहेत.
दिनांक 26/9/2025 रोजी सकाळी मोहम्मद साकीर मोहम्मद बाबू, वय 32 वर्ष, हा तिच्यासोबत राहणारा मोहम्मद इकलाक मोहम्मद मलिक यास मयत अवस्थेमध्ये घाटी हॉस्पिटल येथे घेऊन आला होता. ती बॉडी पाहता तेथील अंमलदारांनी आम्हाला कळवले की याच्या बॉडीवर काही डाग आहेत. संशयित वाटल्यामुळे आम्ही API Aarti Jadhav madam आणि स्टाफसह तिथं गेलो. गेल्यानंतर आम्हाला प्राथमिक दर्शनी घातपात आहे असा अंदाज वर्तवला. आम्ही डॉक्टरांना सांगितलं PM करण्याबाबत आणि त्या संदर्भाने आम्ही ईडी दाखल केली आणि त्या ईडीचा सखोल तपास API Aarti Jadhav madam यांनी केला. त्यातून आम्ही निष्पन्न केलं की त्यामध्ये साक्षीदारचे जाबजबाब तसेच संशयिताचे जाबजबाब घेतले आणि त्यामधून आम्ही निष्पन्न केलं की याचा मर्डर झालेला आहे. आणि काल दिनांक काल रोजी आपल्याला PM report हस्तगत केल्यानंतर निष्पन्न झालं की त्याला बरगडीत मारून त्याची बरगडी तोडून तो रक्त साठा झाल्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण आरोपीला सखोल चौकशी केली आणि त्यातून गुन्हा दाखल केला. गुन्हा रजिस्टर नंबर 413/25, कलम 103(1), 240 भारतीय न्याय संहितेप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये आरोपी अटक आहेत. एक आरोपी अटक आहे. आरोपी हा मूळचा गाझियाबाद, उत्तर प्रदेशचा आहे.